मित्रांनो आजचा हा अध्याय सुरू करण्याआधी मला एक गोष्ट मनापासून सांगायची अनेक जण जेव्हा श्री वल्लभांचे अध्याय ऐकतात तेव्हा त्यांच्या जीवनात अद्भुत बदल घडतो कुणाचं नोकरीचं काम होतं कुणाचं आरोग्य सुधारतं कुणाचं हरवलेलं भाग्य परत येतं आणि ते सगळे आनंदाने लिहितात स्वामींच्या कृपेनं आमचं काम झालं पण काही जण असेही कमेंट करतात मी रोज ऐकतो पण माझं काम अजूनही झालं नाही देव माझं का ऐकत नाही हे अध्याय खरंच परिणाम करतात का बाळा ह्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एकच आहे विश्वास कारण फक्त ऐकणं पुरेसं नाही तर मनानं आत्म्यानं आणि श्रद्धेनं ऐकलं पाहिजे जेव्हा तू अध्याय ऐकतोस तेव्हा तो फक्त शब्द नसतो तो परमेश्वराचा स्पर्श असतो पण जर मनामध्ये शंका असेल तर ती कृपा आपल्याला स्पर्श करत नाही श्रीपाद प्रभू स्वत म्हणतात मी भक्ताला त्याच्या कर्मानुसार फल देतो पण जेव्हा तो माझ्यावर अखंड विश्वास ठेवतो तेव्हा मी त्याच्या भाग्याची रचना बदलतो म्हणूनच बाळा जर आज तुझं काम झालं नाही तर असं समज की अजून देव काहीतरी मोठं तयार करत आहे कधी कधी प्रभू आपल्याला थांबवतात पण सोडत नाहीत कारण जे आपण मागतो ते प्रत्येक वेळेस योग्यच असेल असं नाही प्रभू जाणतात आपण काय सहन करू शकतो आणि काय नाही म्हणून देवानं नाही म्हटलंय म्हणजे तुझ्या मागे तो नाही असं नाही तर तो म्हणतोय थोडं थांब बाळा माझी वेळ आली की तुला ते देईन जे तुला खरंच आनंद देईल पण ही वाट चालताना श्रद्धा ढळली नाही पाहिजे वाईट काळ आला तरीही मनानं म्हणावं देवा ही वेळही तुझी आहे तू तु दिलं तेही तुझं आणि तू तु घेतलं तेही तुझच जेव्हा मन या टप्प्यावर येतं तेव्हा चमत्कार घडतात आणि हेच कारण आहे की जण लगेच अनुभवतात तर काही जण थोडा उशिरानं पण नक्की अनुभवतात कारण श्वीपाश्री वल्लभ हे फक्त एक दैवत नाहीत ते जिवंत कृपारूप आहेत ते पाहतात ऐकतात आणि योग्य वेळी उत्तर देतात म्हणून आजचा हा अध्याय ऐकण्याआधी फक्त एक प्रार्थना मनात ठेव प्रभू मला माझ्या वेळेनुसार दे पण तुझ्यावरचा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नकोस बाळा जेव्हा श्रद्धा अखंड राहते तेव्हा देवाला ताबडतोब उत्तर द्यावं लागतं कारण श्रद्धा म्हणजेच प्रभूला बोलावण्याची शक्ती म्हणून जर अजूनही तुझं काम झालं नसेल तर निराश होऊ नकोस तू अजूनही मार्गावर आहेस आणि हा अध्याय आजचा क्षण कदाचित तोच तो क्षण असेल जिथे तुझं आयुष्य वळण घेणार आहे म्हणून मन शांत ठेव आणि प्रभूंच्या कृपानामात सामील हो जय श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर आणि जर तुझ्या मनात आज थोडासा प्रकाश जागा झाला असेल जर तुला जाणवलं असेल की प्रभू जवळ आहेत तर ही भक्तिभावाची भावना पुढे पोहोचव हा व्हिडिओ लाईक करा प्रभूंचं प्रेम शेअर करा आणि आमच्या भक्तिपथाच्या परिवारात सबस्क्राईब करून सामील व्हा कारण कदाचित तुझ्या एका शेअरमुळे कोणाचं भाग्य उजळेल आणि कोणाचं नशीब श्रीपाद प्रभूंच्या चरणाशी जोडलं जाईल चला तर मग आता शांतपणे श्रद्धेनं सुरू करूया आजचा श्रीपादश्री वल्लभांचा अध्याय श्री गुरुवे श्रीपादराज शरणं प्रपद्ये अध्याय पंधरा बंगारप्पा सुंदरराम शर्मा वृत्तांत मी शंकर भट्ट श्री श्रीपादानंदांकडून परवानगी घेऊन प्रवासाला सुरुवात केली रस्त्याने जाताना मला तहान लागली आणि मी जवळच्या एका विहिरीजवळ गेलो पाणी काढण्यासाठी तिथे एक पोहरासुद्धा होता मी पाणी किती आहे ते पहावे या उद्देशाने आत डोकावले तेव्हा मला एक विचित्र दृश्य दिसले विहिरीच्या आतल्या बाजूला असलेल्या झाडाच्या फांदीला धरून एक व्यक्ती वर खाली कोलांटी उड्या घेत होता त्या अपरिचित व्यक्तीने माझ्याकडे मोठ्या प्रेमपूर्ण नजरेने पाहिले आणि म्हणाला अरे शंकर भट्टा मला आश्चर्य वाटले माझे नाव त्याला कसे कळले असेल मी त्याला उत्सुकतावश विचारले आपणास माझे नाव कसे कळाले ती अपरिचित गृहस्थ म्हणाला नुसते नावच नाही तर तू श्रीपाद प्रभूचा भक्त आहेस आणि त्यांच्या भेटीसाठी कुरुगड्डीस जात आहेस हे सुद्धा मी जाणतो तुला भेटण्यासाठीच मी तुझी वाट पाहत आहे त्याला बाहेर कसे काढावे या विचारात मी होतो माझ्या हातातील दोरी मजबूत नव्हती माझ्या मनातील भाव ओळखून तो पुण्यपुरुष मिळाला म्हणाला प्रापंचिक बंधनाने संसार कुपात पाडलेला मानव तू बंधनरहित असलेल्या या विचित्र योगप्रक्रियेमधील आत्मानंदात मग्न असलेल्या मला कसा बाहेर काढू शकणार माझा मीच उठेन आपल्याला शक्ती कमी पडल्यास श्रीपाद प्रभू करुणेने शक्तीचा अनुग्रह करतात असे म्हटल्यानंतर निमिषार्धात तो माझ्या शेजारीच उभा होता मी संभमित झालो तो म्हणाला माझे नाव बंगारप्पा तू तहानलेला दिसतोस मी जाऊन तुझी तहान भागविल असे म्हणून त्याने त्या पोहऱ्याने भराभर पाणी काढले आणि तो स्वतःच ते पाणी गटागटा प्याला परंतु आश्चर्य असे की पाणी तो प्याला तहान मात्र माझी भागली याचे मला आश्चर्य वाटले नंतर आम्ही दोघांनीही प्रवास प्रारंभ केला त्याने बोलण्यास सुरुवात केली मी स्वर्णकार कुटुंबातील आहे मी मंत्रतंत्रांमध्ये प्रावीण्य मिळवलेले होते माझ्या मंत्राच्या सामर्थ्याने नावडत्या व्यक्तीस मारून टाकण्याची विद्या सुद्धा मला अवगत होती भूत प्रेत याच्या सहवासात सुद्धा मी राहिलो होतो माझे नुसते नाव ऐकून लोक घाबरत ज्या गावात मी जाई तेथील लोक मी भूतप्रेतांचे प्रयोग करू नये म्हणून मला विपुल धन आणून देत माझ्या चिहण्यावरील साधारण मनुष्यांच्या चिहण्यावर दिसणारी प्रसन्न कळा लोप पाहून भूतप्रेतांची असलेली विकृत कळा दुरस्थाप माझ्या चिहण्यावर दिसू लागला माझ्या संचारामध्ये एकदा पूर्वपुन्यायीने पिठिकापुरम लागले श्री दत्तप्रभूंच्या अवतारामधील पवित्रशा नगरीत शुद्र असलेल्या कुतंत्राला परस्पर कलाहाला काही कमी नव्हते श्री वापनार्युलू आणि श्रीपादांविषयी अनेक चित्रविचित्र गोष्टी मी कर्णोपकरणी ऐकल्या होत्या मी सर्वात प्रथम आर्युलूंना मारून टाकावे असा विचार केला मी एका ओट्याजवळ जाऊन अवजळीने अवजळीने पाणी पित होतो मला मनुष्यांना मारण्याच्या अनेक विद्यांचे ज्ञान होते त्यापैकी एक ज्या व्यक्तीचा अंत करायचा तिचे ध्यान करून पाणी पिले तर ते त्या व्यक्तीच्या पोटात जात असे मी त्या ओढ्यातील पाणी प्याहतच होतो तेव्हा श्रीपद प्रभू बापनाऱ्याच्या जवळ होते श्रीपाद प्रेमाने बापनारिलूच्या पोटावरून हात फिरवीत तेव्हा ताबडतोब ते पाणी उडून जाई मी पाणी पिऊन पिऊन थकलो परंतु बापनारिलूवर त्याचं काहीच अनिष्ठ परिणाम न होता ते पूर्वीसारखे सुरक्षितच राहिले माझी विद्या का फळली नाही याचे मला दुःख झाले श्रीपाद प्रभूची शुद्धोपासकास शिक्षा मला एक सर्पमंत्र येत असे त्या मंत्राच्या योगाने इच्छित व्यक्तीच्या घरी सर्प जाऊन दंश करीत असे मी बापनारिवळींचे ध्यान करून तो मंत्र उच्चारण केला अनेक सर्प बापनारिवळींच्या घरी गेले आणि घरी असलेल्या एका वेलावर पडवळाप्रमाणे लोंबकळू लागले परंतु ते त्यांना काहीच करू शकले नाहीत दोन मुहूर्ताचा काळ झाल्यावर ते जेथून आले होते तेथेच निघून गेले माझा दुसरा प्रयत्न सुद्धा फसला होता माझ्या अंकित असलेले भूतप्रेत बापनारिवच्या घराजवळ सुद्धा फिरकू शकत नाहीत हा सर्व श्रीपाद प्रभूंच्या लिलांचा चमत्कार असल्याचे मला कळून चुकले एवढे झाले तरी माझी राक्षसी प्रवृत्ती कमी झाली नाही मी स्मशानात जाऊन श्रीपादांची कणिकेची बाहुली करून त्याला बत्तीस जागी बत्तीस सुया टोचल्या या प्रत्येक सुईच्या माठी बाहुलीच्या शरीरात टोचून कणिकेतून बाहेर काढल्या मी कृतूत्या मंत्राचा जप केला मारण प्रक्रियेत श्री पादांच्या शरीरास बत्तीस ठिकाणी जखमा व्हाव्यात एवढेच नाही तर त्या सुया द्रवरूप होऊन शरीरात विषाचा फैलाव होऊन त्यांनी त्यांचा अंत व्हावा असा दुष्ट बेत माझा होता परंतु हा प्रयत्न सुद्धा फसला एका रात्रीच्या वेळी माझ्या शरीरात पाणी भरत असल्याचे जाणवले त्याने मला प्राणांतिक वेदना होऊ लागल्या बापणारेलूच्या घरी सोडलेले सर्व सर्पय माझ्याकडे नेऊन मलाच दंश करू लागले श्रीपादांच्या पीठाच्या बाहुलीला ज्या ज्या ठिकाणी सुया टोचवल्या होत्या त्या त्या ठिकाणी मला असेही वेदना होऊ लागल्या नरक यातनांचा अनुभव येऊ लागला मी श्रीपाद वल्लभांना मनापासून अंतर मनाने शरण गेलो माझ्या अंतर्दृष्टीला श्रीपाद प्रभूचे दर्शन झाले ते म्हणाले बंगारप्पा तू केलेला महापापाला अनेक वर्षे इहलोकान दुःख भोगल्यानंतर नरकात सुद्धा दुःखाचा अनुभव घ्यावा लागला असता परंतु मी तुझ्यावर कृपा करून या एका रात्रीत झालेल्या यातनाद्वारे कर्माचा नाश करीत आहे तुझ्या सर्व नाश करीत आहे तरी पण कोणी तहानेने व्याकुळ झालेला मानव तुझ्या अंतर्दृष्टीस दिसल्यास तू स्वतः पाणी पिऊन त्याची तहान आगवू शकशील कोलांटी खात झुलणे ही एक योग प्रक्रिया आहे त्याचा अभ्यास करून तू आनंदाची प्राप्ती करून घेशील आजपासून सात्विक प्रवृत्तीचा स्वीकार करून जगशील माझ्या माता पित्याच्या घरी किंवा श्री बापणारेळीच्या घरात पाय ठेवण्यासुद्धा बहुजन्माचे पुण्य असावे लागते तुला या जन्मात तरी तसे भाग्य नाही जीवन देणारा परमेश्वर आहे म्हणून प्राण काढून घेण्याचा अधिकार सुद्धा त्याचाच आहे माता पिता जन्मदाते असल्याने परमपूज्य असतात त्यांचा वृद्धापकाळात अनादर करणाऱ्यांकडे माझा कृपाकटाच नसतो तू आपल्या क्षुद्रविद्येने कितीतरी निष्पाप लोकांना अकाली मृत्यू दिलास त्या पापाचे फळ तुला शंकर भट नावाच्या कन्नड ब्राह्मणाची भेट होईपर्यंत राहील नंतर निश्शेष होईल तो शंकरबह माहोचरित्र लिहील असे श्रीपाद प्रभू मला म्हणाले होते ही घटना घडली तेव्हा श्रीपादांचे वय सात आठ वर्षाचे होते त्या दिवसापासून मी तुझी वाट पाहत आहे आज माझा चांगला दिवस आहे असे बंगारप्पा म्हणाले ही घटना गोंधळात टाकणारी होती नंतर मी असमजसपणे म्हणाले तुम्ही पाणी पिले तर दुसऱ्याची तहान कशी भागते यातील मर्म काय त्यावर बंगारप्पा म्हणाले एका योग प्रक्रियेने मी इतर जीवांच्या प्राणमय शक्तीमध्ये अनुसंधान साधतो त्याद्वारे हे तादात्म्या आवणेने साध्य होते रामायणकाली किश्किंदा नगरीचा वानरराजा प्रक्रियेद्वारे त्याच्यासमोर युद्धास आलेल्या योद्ध्याच्या शक्तीच्या दुप्पट शक्ती प्राप्त होत असे या कारणानेच श्रीरामाने झाडाच्या मागे लपून त्याचा वध केला होता विश्वामित्र नहर्षर्षींनी रामलक्ष्मणांना बला अतिबला नावाच्या दोन अत्यंत पवित्र मंत्रांचा उपदेश केला होता या मंत्रातील स्पंदनाच्या प्रभावाने प्राणशक्तीची सिद्धी करता येते मानवाच्या शरीराच्या शुद्धी कर्माच्या बारा अवस्था आहेत श्रीरामांचा देह बाराव्या अवस्थेत होता श्रीपादांचा आहे साधन मार्गातील सप्तभूमिकेचा विचार मानव त्याच्या विकासात सप्तभूमिकेत असतो पहिल्या भूमिकेत स्थूल देहेंद्रिय सूक्ष्म देहेंद्रिय एकाच वेळी उपयोगात आणू शकतो दुसऱ्या भूमिकेत सूक्ष्म देहेंद्रियांच्या आधारे सूक्ष्मप्रपंच अनुभवत छोटे छोटे चमत्कार करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते तिसऱ्या भूमिकेत सूक्ष्म शरीराच्या द्वारे दूर प्रयाण करू शकतो तिसऱ्या व चौथ्या भूमिकांच्या मध्ये वशीकरण केंद्र असते वशीकरणात असताना ज्या स्थितीत स्थितीत असतो त्याच आपण राहतो गौतम ऋषींनी अह शाप दिला तेव्हा ती आश्चर्यचकित झाली तिला आपण शिलचैतनाल आहोत असा दृढ विश्वास होता ती रामा श्री रामाच्या दर्शनापर्यंत त्याच स्थितीत राहिली श्री अहिलेचे शरीर शिलास्थितीत गेले होते तसेच तिचे मन त्या स्थितीत गेले होते म्हणजे ती तिसऱ्या व चौथ्या भूमिकांच्या मध्येच असलेल्या वशीकरण केंद्रात राहिली श्रीरामाची पायधूळ लागताच तिचे मनोपुष्प विकसित झाले आणि ती स्वतःच्या सहज स्थितीत आली चौथ्या भूमिकेला पोहोचलेल्या आत्म्याला अतिशय विस्तारित योगशक्ती यासाठी आपल्या योगशक्तीचा लोककल्याणार्थ बोधानुसार विनियोग केला तर उच्च स्थिती प्राप्त होती परंतु पापकार्याला निमित्त होणारे तुच्छ स्वार्थ प्रयोजनासाठी ही शक्ती वापरली तर पतन अवस्थेला जाऊन शिला चैतन्यात पडण्याची भीती असते त्यानंतर अनेक हजारो जन्मानंतर मानव जन्माला येता येते पाचवा भूमिकेवर असलेले साधक संकल्प ज्ञानी असतात सहाव्या भूमिकेवरील साधक भावज्ञानी असतात संकल्पजी साधक दैवी साक्षात्काराबरोबर प्रापंचिक कार्यकलापसुद्धा घालवितात भावज्ञानी साधकांना प्रापंचिक कार्यकलापाचा ध्यास फार कमी असतो सातव्या भूमिकेवरील साधक परमात्म्याच्या जवळ असलेल्या ज्ञानाचे प्राप्ती करून घेऊ शकतात अवतारी पुरुष व साधकातील भेद बंगारप्पांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकल्यावर माझ्या मनात काही संदेह निर्माण झाले त्यांचे निराकरण करण्यासाठी मी शंकरभट्ट भट्ट प्रश्न केला महाराज जीवनात केवळ परिणामक्रम असतो का काही अवतारी पुरुषांना सुद्धा लागू पडते यावर बंगारप्पा म्हणाले अवतारी पुरुष काळाच्या महिम्याने निर्माण होतात मानव जेव्हा भगवंत होतो तेव्हा त्याला समर्थ सद्गुरु असे म्हणतात देव मानव रूपात आले तर त्यांना अवतारी पुरुष म्हणतात मच्छ पाण्यात वैगाने पोहू शकतो कूर्म पाण्यात व जमिनीवर दोन्ही ठिकाणी राहू शकतो वराहा म्हणजे खडगमुग भूशीवर सहजपणे चालू शकणारा प्राणी सिंह हा जनावरात सर्वात श्रेष्ठ पाणी नृसिंह अवतारात भगवान विष्णूने सिंहांचे मुख आणि मनुष्याचे शरीर असे रूप धारण केले होते याचना प्रवृत्ती असणारा तमोगुण प्रधान असलेला वामन अवतार रजोगुणयुक्त असलेला परशुराम अवतार सत्वगुणप्रधान असलेला तो रामात्न अवतार विगुणांच्या अतीत असलेला निर्गुण तत्व प्रधान असलेला श्रीकृष्ण अवतार कर्मप्रधान असलेला तो बुद्ध अवतार समस्त सृष्टीतील एकत्वातील अनेकत्व आणि अनेकत्वातील एकत्व स्वतःमध्ये समावून घेणारा अत्यंत अद्भुत अत्यंत विलक्षण युगावतार म्हणजे श्रीपादश्री वल्लभावतार श्रीपाद प्रभूशी ऋणानुबंधन असलेले योग संप्रदाय मते धर्म नाहीतच श्रीपादांची स्थिती सुद्धा समजण्यासारखी नाही त्यांच्यासारखे तीच आहेत सर्व सिद्धांतांचा सर्व संपदायांचा त्यांच्यातच समन्वय आहे या सृष्टीचा आदिबिंदू व अंतिम बिंदूसुद्धा तेच आहेत स्पंदनशील असलेल्या व्यापाराचे निरीक्षण करणारे संकल्प करणारे क्षय करणारे तेच आहेत हे गूढ असे दैवताचे रहस्य आहे सप्तऋषींना जे समजले नाही ते मी काय सांगू बाबा शंकर भट्ट तू धन्य आहेच त्यांचे अव्याज कारुण्य लाभेल तो धन्य होय जीव व्यर्थ होत सत्कर्म तुत्त दुष्कर्मांचे फलवितरण मी शंकर भट्ट विचारले महाराज मला एक शंका आली आहे समस्त कर्माचा बोध करून देणारा तोच असल्यावर लोकांमध्ये थोड्यांना चांगले थोड्यांना वाईट असे जन्माला का घालतो त्यावर बंगारप्पा मोठ्याने हसले व म्हणाले तू चांगला प्रश्न विचारलास सर्व सृष्टी द्वंद्वातूनच निर्माण झाली आहे मृत्यूचे भय नसेल तर जन्मदात्री आई सुद्धा मुलावर प्रेम करणार नाही वेदामध्ये पुरुष हा शब्द आत्म्या या अर्थाने वापरला असला तरी आत्मा म्हणजे पुरुष नव्हे पुरुष हा शब्द देहास सूचित करतो आणि आत्मा हा देह नाही तो देहाहून निराळा असून अजन्म अव्यक्त अचित्य आणि विकाररहित आहे मानवात व प्राणीमात्रात एकच आत्मा वास करती मनुष्य आणि देव यांच्यात मात्र भेद आहे या भेदामुळेच मनुष्य देवत्व प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असतो या प्रयत्नामुळेच मानवाचा विकास होतो देवामध्ये केवळ चांगल्या सृजनात्मक शक्ती असतात असे नाही तर काही विघटनकारक विनाशकारक शक्तीसुद्धा असतात त्या त्या शक्तीचा आवश्यकतेनुसार उपयोग करून सृष्टीचे चलनवलन सुव्यवस्थित चालवण्याचे कर्म देव करीत असतात मनुष्यांच्या जन्मात सुख आणि दुःख ही पूर्वकर्मानुसार येत असतात दुःख येत असल्याने मानवास सुखाचे महत्त्व कळते व तो सुख मिळवण्याचीच आकांक्षा करतो सृष्टीमध्ये असे दिसून येते की अनेक दुष्ट कुकर्मी नास्तिक जनतेला छळणारे लोक अत्यंत सुखाचे जीवन जगतात आणि सत्यवचनी प्रामाणिक सदाचारी सचशील व्यक्तींना अनेक दुर्धर संकटांना तोंड द्यावे लागते अशा विपरीत स्थितीचे कारण असे की कुकर्म करून सुद्धा अत्यंत सुखाचा उपभोग घेणाऱ्या लोकांनी पूर्वीच्या जन्मात काही सत्कर्म केले असणार आणि त्याचे फलस्वरूप त्यांना आज असलेले सुख प्राप्त झाले आहे तसेच अत्यंत प्रामाणिक सच्छील सज्जन लोक आज जी दुःखे भोगताना दिसतात ती त्यांच्या पूर्वजन्मातील पापकर्माचे फलस्वरूपच मनुष्यास आपल्या पाप अथवा पुण्याचे फळ तत्काळ मिळत नाही त्यास काही वेळ लागतो परंतु पाप किंवा पुण्य अत्यंत तीव्र स्वरूपाचे असल्यास त्याचे फळ लवकर मिळते चांगले अथवा वाईट कर्म करणे मानवाच्या हाती असते समाजात अधर्माची वाढ होऊन दुष्ट दुराचारी लोकांकडून सज्जनांचा संतांचा छळ होऊ लागतो त्या त्यावेळी भगवान सगुण रूपात अवतार घेऊन पापी दुराचारी लोकांचा नाश करून धर्मसंस्थापना करीत असतात करून धर्माचे संत सज्जनाचे रक्षण करतात हजारो वर्षापासून आकाशात तारे ग्रह चांदण्या होत्या परंतु त्या सध्याप्रमाणे सुव्यवस्थेत नव्हत्या कालांतराने या तारामंडळातील अनेक तारे खाली पडून त्याचे दगडात रूपांतर झाले अनेक एकमेकात मिसळून गेले पृथ्वीसह सारे ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात या याच्या आकर्षण विकर्षणानेच सृष्टीचलित आहे ती सूर्याभोवती परिक्रमा करीत असते परमेश्वराविषयी आकर्षणाने लोक आस्तिक होतात व सत्कर्म करण्यास प्रवृत्त होतात ज्या लोकांमध्ये परमेश्वराविषयीचे आकर्षण नसते ते नास्तिक होऊन दुष्कर्मे करण्यास प्रवृत्त होतात या दोन्ही प्रकारच्या कर्मांना ते स्वतःच या नगरीत वेलुप्रभू नावाचे एक महाराज राज्य करीत होते ते वेश बदलून नगरात फिरून प्रजेची स्थिती अवलोकन करीत एकदा त्यांना श्रीपाद श्री वल्लभांना भेटण्याची इच्छा झाली त्यांनी आपल्या सेवकास अप्पळराज यांच्या घरी पाठवून आदेश दिला की श्रीपाद श्री स्वामींना तत्काळ घेऊन यावे घरात स्वामींचे आजोबा बापणा होते सेवकांनी त्यांना राजाची आज्ञा सांगितली आजोबांनी स्वामींना सांगितले महाराजांनी तुला भेटीस बोलावले आहे श्रीपाद म्हणाले लालराजाच्या मनात भक्ती भाव नाही तो अहंकार पूर्ण वृत्तीने मला येण्याची आज्ञा करतो आहे त्याला वाटते आपण महाराज आहोत आपली सत्ता सर्वांवर घालते आपण म्हणू तसे झाले पाहिजे परंतु माझे दर्शन एवढे सोपे नाहीये तो जाणत नाही मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही स्वामी राजाच्या सेवकाला म्हणाले तुमचे महाराज केवळ या पेठिकापुरमचे आहेत परंतु मी तर समस्त विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास स्वतः आपण आमचे घरी यावे येताना गुरुदक्षिणा व चक्रवर्ती सम्राटात शोभेल असा झजराणा घेऊन यावे हे स्वामींचे वक्तव्य ऐकून अप्पळराज व त्यांचे पिता बापना चार हिलू यांनी आपसात विचारविनिमय करून सेवकांना निरोप देऊन पाठवून दिले सेवकांनी स्वामीचा निरोप राजास कळविला तो ऐकून महाराज अत्यंत संतप्त होऊन म्हणाले मी या नगरीचा महाराज आहे माझ्या आज्ञेचे श्रीपाद श्रीवल्लभ कसे उल्लंघन करू शकतात ते मी पाहतो एवढे वाक्य बोलताच भोवळ येऊन सिंहासनावरून खाली पडले सारे सेवक सिंहासनाजवळ धावले त्यांनी राजास पाणी पाजून सावध करण्याचा प्रयत्न केला परंतु त्याची सर्व शकली गेल्याप्रमाणे होऊन भयंकर अशा नरक यातना होऊ लागल्या तत्काळ राजपुरोहित श्रीकोट सुंदर शर्मा यांना बोलावणे पाठवले त्यांनी महाराजांची परिस्थिती पाहून स्वतः श्री दत्तात्रेयांची श्रद्धाभावाने पूजा करून तीर्थप्रसाद महाराजांना आणून दिला व विभूती कपाळी लावली राजपुरोहित म्हणाले पाहिलात ना माझ्या अर्चनेचा परिणाम आपण श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाची इच्छा केली ती व्यर्थ आहे कारण ते स्वतःच श्री दत्तप्रभूचे अवतार आहेत त्यांच्या पूजेने लहान सहान सिद्धी प्राप्त होतात बापणाचार्युलूंना सुद्धा त्यांच्यामुळेच मंत्रसिद्धी प्राप्त झाली आहे श्री वैकटशास्त्री शास्त्री हा धूर्त वैश्य श्री स्वामींना अनेक सिद्धी आहेत असा प्रचार करीत असतो महाराज आपण बलवान असला तरी श्रीस्वामींना बांधून आणणे योग्य नाही व ते आपल्या फायद्याचेही नाही महाराज राजपुरोहिताला म्हणाले श्रीपाद श्रीवल्लभांनी काही दुष्टशक्तींचा उपयोग करून आम्हा त्रस्त केले आहे यावर आपण काही उपाय सुचवावा राजपुरोहित म्हणाले महाराज आपण विद्वान ब्राह्मणांकडून श्री दत्तपुराणाचे पारायण करून घ्यावे स्वयं दत्तात्र्यांची पूजा करून समाराधना करावी व ब्राह्मणांना भूदान सुवर्णदान अन्नदान करावे असे केले असता श्री दत्तप्रभू प्रसन्न होऊन आपली व्याधी पूर्ण बरी करतील राजाने राजपुरोहितांच्या सांगण्याप्रमाणे विद्वान ब्राह्मणांकडील श्री दत्तपुराणाचे पारायण प्रारंभ केले परंतु आश्चर्य असे घडले की पारायण सुरू केल्यापासून गावातील घोरांचा सुळसुळाट सुड़ अधिकच वागला त्यांच्यावर आळा घालणे राजास कठीण झाले महाराजांना त्याच रात्री स्वप्नात आपले पितर दिसले ते अगदी क्षीण अशक्त आणि दिनवाने दिसत होते ते म्हणाले अरे तेलू तू आम्हा श्रद्धभोजन देत नाहीस आमची या प्रेतयोनीतून सुटका करण्यास काही करीत नाहीस महाराज म्हणाले तंत्रानुसार मी श्राद्धकर्म करतो ना पितर म्हणाले परंतु ते आम्हाला काही मिळत नाही ब्राह्मण मात्र खाऊन पुष्ट होत आहेत राजाने व ब्राह्मणांनी दोघांनी श्रद्धायुक्त अंतकरणाने मंत्रोच्चारासह श्रद्धकर्म केल्यास आम्हास त्याची प्राप्ती होईल पितरांच्या वक्तव्याने राजास रात्री निद्रासुद्धा आली नाही याच वेळी त्याची उपवर सुंदर अशी कन्या भूतबाधेने पीडित होऊन केस मोकळे करून हसत होती सोडून विकट हास्य करीत परातील सर्व वस्तू रागाने पराबाहेर फेकू लागली ती जेवणास बसली की अन्नात किडे दिसत व ते अन्न ती फेकून दे तिच्या अंगावरील कपड्यांना एकदम आंग लागे अशा प्रकारे महाराजांना सर्व बाजूनी संकटांनी पेरले त्यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली राजास सहाय्य करणाऱ्या राजपुरोहितांची स्थिती सुद्धा अत्यंत शोचनीय झाली होती त्याची सौम्य सोज्वळ स्वभावाची पटणी एकाएकी अत्यंत क्रोधित स्वभावाची होऊन पतीच्या शिरावळच भांडे आपटू लागली त्याच्या मुलाने प्रत्यक्ष राजपुरोहितालाच दोरखंडाने घरातील एका खांबास बांधून ठेवले त्याला जेव्हा भूक लागली तेव्हा त्याच्या समोर एक गवताचा भारा ठेवून तो न खाल्ल्यास पोळविण्यास सुरुवात केली पारायणासाठी निवडलेले ब्राह्मण पारायण सपून जीवन करून घरी येताच त्यांना घरी धुमाकूर घालणारी भूतप्रेते दिसत होती ती पाहून विचारे ब्राह्मण अगदी घाबरून जात ती भूतप्रेते ब्राह्मणांना म्हणत तुमच्या महाराजांनी असंख्य पापे केली आम्हास आमच्या पतीपासून दूर करून अतोना छळ केला तुम्ही राजाने वाम मार्गाने मिळविलेले धन दान रूपात घेतले त्यामुळे आम्ही तुम्हास त्रास देत आहोत ही सर्व परिस्थिती पाहून ब्राह्मण राजपुरोहित आणि स्वत महाराज अगदी घाबरून गेले त्यांना यातून कशी सुटका करून घ्यावी हे कळेना अत्यंत भयभीत होऊन महाराज राजपुरोहितांना म्हणाले दत्तपुराणाच्या पारणामुळे सर्व दुःखी नाहीशी होऊन सुखप्राप्ती होईल असे वाटले होते परंतु सारे काही विपरीतच पडले त्यांना आता श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या सामर्थ्यांची कल्पना आली आणि आपण केलेल्या करणी तर पश्चाताप झाला महाराज राजपुरोहित आणि ब्राह्मणास घेऊन श्रीस्वामींच्या दर्शनास गेले ती सर्वजण श्री स्वामींना शरण गेले आणि क्षमा याचना केली क्षमाशील दयाघन अशा श्रीपाद राजांनी मोठ्या उदार अंतकरणाने त्यांचे अपराध क्षमा केले ते म्हणाले या सृष्टीमध्ये प्रत्येकजण हा सेवकच असतो भी जेव्हा प्रसन्न होती तेव्हा त्या सेवकाला सेवेचे जास्तीत जास्त फळं प्रदान करतो परंतु अप्रसन्न झाल्यास सेवेचे अगदी कमीत कमी फळं देतो मंदिरातील स्वयंभू दत्त मीच आहे कालाग्निरूपात असलेले ते श्री दत्तरूप माझेच आहे मी जीवांच्या उद्धारासाठी या श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरलो आहे श्रद्धायुक्त अंतकरणाने माझी भक्ती केल्यास मी प्रसन्न होतो माझे आईवडील सौ सुमती आणि श्री अप्पळराज हे प्रत्यक्ष श्री लक्ष्मी आणि भगवान विष्णूच आहेत माझे आजोबा एका जन्मामध्ये लामाद महर्षी होते माझा जन्म गणेश चतुर्थीच झाला मी पुढील नरसिंह सरस्वतीच्या अवतारात माझे आजोबा श्री बापनाचार्युलूंसारखा दिसेन मी त्या अवतारात जेव्हा गंधर्वपूर या क्षेत्री निवास करीन त्यावेळी भूतप्रेताची त्याच्या योनीतून सुटका करीन विपुल धनदौलत शक्ती सामर्थ्य असले तरी त्याचा गर्व करू नये संपत्ती ही सत्यमार्गाने मिळविलेली असावी वाममार्गिनी मिळविलेली नसावी वाममार्गिनी मिळविलेली संपत्ती दुःख क्लेश अशांती वैमनस्य आपपरावासच कारणीभूत होते प्रत्येकाच्या पाप हिशोब चित्रगुप्ताकडे असतो तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण येऊन आर्तभावाने श्रीपाद श्री, श्री दत्तात्रेया दिगंबरा अशी हाक मारल्यास मी तुमच्या सर्व पापाचे दहन करून तुम्हास पुण्यात्मा करेन हे महाराजा तू सत्य असलेले असत्य असले सांगितलेस आणि असत्य असले असलेले सत्य प्रतिपादन केलेस त्यामुळे तुला इतक्या संकटांना तोंड द्यावे लागले श्रीपाद श्रीवल्लभांचा योग्य सन्मान न करता त्यांची निंदा केल्याने श्रीदत्त पुराण या ग्रंथाचे पारायण करून सुद्धा त्याचे फळ न मिळता नुसती संकटच सोलावी लागली श्रीदत्त प्रभू स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार कारसो